युवकांचे प्रेरणास्थान, आशास्थान माननीय संदीप भाऊ सोनवणे यांना युवा प्रेरणा पुरस्कार मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
दैनिक समर्थ गावकरी वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा शिर्डी येथे संपन्न झाला. या युवकांचं प्रेरणास्थान म्हणून ओळखले जाणारे संदीप भाऊ सोनवणे यांना युवा प्रेरणा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. हा पुरस्कार माननीय डॉक्टर विश्वासराव आरोटे, माजी नगराध्यक्ष अनिताताई जगताप, सामाजिक कार्यकर्ते नानजीभाई ठक्कर, आध्यात्मिक गुरु नारायणबाबा शेलार यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आलाय. संदीप भाऊ सोनवणे यांच्या मागे सर्वात जास्त युवा वर्ग असल्यामुळे समर्थ गावकरीच्या वतीनं त्यांना राज्यस्तरीय युवा प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. दैनिक समर्थ गावकरीच्या वतीने पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा देखील देण्यात आल्या आहेत. पुरस्कार प्रदान करत असताना भाऊंनी केलेल्या सर्व जनसामान्यांसाठी कार्याची दखल घेऊन हा त्यांना युवा प्रेरणा पुरस्कार प्रदान करण्यात आला. राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक गोरगरीब गरजू लोकांना संदीप भाऊ सोनवणे नेहमी मदतीचा हात देत असतात. त्यामुळे त्यांना युवा प्रेरणा पुरस्कार साजेसा आहे.